लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या काही महिन्यात विधानसभा निवडणुकी तोंडावर आल्या आहेत. निवडणुका शांततेत पार पडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळ्यात आचारसंहितेपूर्वीच नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन राबवित गुन्हेगाराकडून पिस्टल व तलवारी जप्त केल्या आहेत. धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा व शहर वाहतूक शाखेच्या विद्यमाने 2 ऑगस्ट रोजी मध्यरात्री जिल्ह्याभरात नाकाबंदी करण्यात आली होती. त्यात दहशत माजविण्याच्या उद्देशाने फिरणारे व विनापरवाना गावठी बनावटी कट्टे बाळगणारे 5 आरोपींवर आर्म ॲक्टनुसार कारवाई करून 6 गावठी कट्टे जप्त करण्यात आले आहेत. तर विनापरवाना तलवार बाळगणारे 3 आरोपींकडून 2 तलवारी, 1 कोयता, 1 चॉपर हस्तगत करण्यात आलाय. यासह गुंगीकारक औषध कारवाई देखील मोहिमेतून करण्यात आली आहे.
काल रात्री धुळे जिल्ह्यामध्ये आपण आचारसंहितेच्या अगोदर एक विशेष ऑपरेशन ऑल आउट मोहीम घेतली होती. त्या अनुषंगाने आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एकूण 6 पिस्टल्स, 7 राऊंड्स आपण जप्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण 4 तलवारी देखील या ठिकाणी <clears throat> जप्त केलेल्या आहेत. आपण हिस्ट्री शीटर जवळजवळ 40 त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत. 21 ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणे याच्या केसेस आपण केलेल्या आहेत. समन्स आणि वॉरंटची बजावणी आपण जवळजवळ 30 अशी केलेली आहे. 3 जे पाहिजे असलेले आरोपी होते जे आपल्याला मिळत नव्हते ते देखील आपण काल पकडण्यामध्ये यशस्वी झालो होतो आणि साधारणतः 150 मोटर वाहनाच्या केसेस आपण केलेल्या आहेत. या अनुषंगाने आपण काल धुळे शहरामध्ये जेवढे जिम्नॅशियम्स आहेत असे 30 जिम्नॅशियम्स आपण चेक केले आहेत. त्याच्यावर अशी एक बातमी होती की त्याच्यामध्ये मिफिटरमाइन सल्फेट याचे इंजेक्शन बॉडी बिल्डर्स लोकांना दिलं जातं आणि ते अवैध आहे, ते बॅन आहे. त्याचे देखील आपण झाडाझडती आपण करण्यात आली आणि संबंधित यांना नोटिसेस देखील देण्यात आलेल्या आहे.